ಮದ್ಯಪಾನ ಪ್ರಿಯರ ಸಂಘಕ್ಕೆ
विविध मागण्यांसाठी दारुड्यांचं आंदोलन.
ಪದೇ ಪದೇ ಮದ್ಯದ ದರ ಏರಿಸುತ್ತಿರುವ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ
ಧಿಕ್ಕಾರ, ಧಿಕ್ಕಾರ.
हिवाळी अधिवेशनात दारुड्यांचा ठिय्या.
ಉಳಿಸಿ, ಉಳಿಸಿ, ಕುಟುಂಬವನ್ನು ಉಳಿಸಿ. ಬೇಕೇ ಬೇಕು, ನ್ಯಾಯ ಬೇಕು.
आंदोलक दारुड्यांच्या मागण्या काय? हिवाळी अधिवेशनात चक्क दारुड्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं.
ಮದ್ಯಪಾನ ಪ್ರಿಯರ
चक्क ठिय्या देत या दारुड्यांनी आपल्या मागण्या सरकारसमोर ठेवल्या. मंडपात एकत्र येत बॅनरबाजी करत दारुड्यांनी आंदोलन केलंय. त्यामुळे हिवाळी अधिवेशनात या आंदोलनाची चर्चा रंगली होती. या दारुड्यांच्या नेमक्या मागण्या काय होत्या पाहूया. दारुडा या शब्दावर बंदी आणा, मद्यप्रिय शब्द वापरा, मद्यप्रेमींसाठी विमा योजना लागू करा, मद्यपींच्या मुलांना मोफत शिक्षण द्या, मद्य विक्रीतून येणाऱ्या नफ्यातून दहा टक्के अनुदान मंजूर करा, मद्यपींसाठी विशेष भवनाची उभारणी करा, एकतीस डिसेंबरला मद्यप्रिय दिवस घोषित करा, मद्यप्रेमींवर गुन्हे दाखल करू नका, बारमध्येच झोपण्यासाठी व्यवस्था करा, मद्यपींचं आरोग्य सांभाळण्यासाठी आरोग्य विभाग स्थापित करा, गरीब मद्यपींना आवास योजना मंजूर करा. अशा विविध मागण्यांसाठी मद्यपींनी हे आंदोलन केलं.
ಮದ್ಯದ ದರ ಏರಿಸುತ್ತಿರುವ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ.
ಧಿಕ್ಕಾರ, ಧಿಕ್ಕಾರ.
कर्नाटक सरकारच्या हिवाळी अधिवेशनात मद्यपींचं हे आंदोलन झालं. या आंदोलनाची कर्नाटकच्या कामगार मंत्र्यांनी देखील दखल घेतली, त्यामुळे या आंदोलनाची सर्वत्र चर्चा झाली. आता यापुढे कर्नाटक सरकार मद्यपींच्या या मागण्यांचं काय करतं याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, झी मीडिया, बेळगाव.